महात्मा बसवेश्वर महाराज की जगत
बसवेश्वर महाराजांची पुतळ्याची विटंबना करणाऱ्यांना
निषेध असो.
वैसू माणूस.
अहमदपूर येथे माननीय तहसीलदार साहेब यांना कर्नाटक राज्यामध्ये तालुका बिदर, कटक चिंचोली या गावामध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या सगळ्या समाजकंटकांच्या विरोधामध्ये या ठिकाणी लिंगायत समाज अहमदपूर यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलेले आहे. या प्रसंगी सर्व समाज बांधव उपस्थित आहेत आणि आम्ही निवेदन नुकतेच दिलेले आहे.
आज अहमदपूर या ठिकाणी डेप्टी कलेक्टर येथे कर्नाटकमध्ये भालकी तालुका कटक चिंचोली येथे जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केली आहे. त्या समाजकटकांना शिक्षा व्हावी यासाठी अहमदपूर येथले लिंगायत समाजाचे वीरशैव आत्ताच त्यांना निवेदन देऊन त्यांचा निषेध केला आहे. त्या समाजकटकांना गुन्हा नोंद करून त्यांना अटक करावी हे आमच्यातर्फे निवेदन देण्यात आले आहे.
आत्ताच 2-3 दिवसाखाली महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्याच्या लगत असलेल्या भालकी तालुक्यामध्ये काही समाजकंटकांनी महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केलेली आहे. सदर विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कर्नाटक प्रशासनाने तात्काळ त्यांना ताब्यात घेऊन कायदेशीर कार्यवाही करावी. जर कार्यवाही नाही केली तर वीरशैव बांधवांच्या, जे महात्मा बसवेश्वरांना मानतात, पूजतात, ज्यांनी समतेचा संदेश पूर्ण जगाला दिलेला आहे, ज्यांनी जे आज आपण लोकशाहीची बीज दाखवतो आहोत ते 12व्या शतकात त्यांनी आपल्याला दाखवलेले आहेत. अशा समता नायकांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्याला तात्काळ जर कायदेशीर कार्यवाही करून त्याच्यावर गुन्हा नोंद करून जर अटक नाही केली तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही रास्ता रोको करू आणि त्याचं स्वरूप जे उग्र करणार आहोत, रस्त्यावर उतरणार आहोत, त्यास कर्नाटक सरकार आणि महाराष्ट्र सरकार हे दोघेही जबाबदार असतील, अशी विनंती आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना करत आहोत की त्यांनी कर्नाटक सरकारशी संपर्क तयार करून लवकरात लवकर तात्काळ त्याच्यावर कार्यवाही करावी, ही विनंती.
ज्यांनी लोकशाहीचा पाया रचला, समानतेचा संदेश, अस्पृश्यता निर्मूलन आणि काम हीच पूजा हे तत्व सांगणारे, अनुभव मंडपाद्वारे लोकशाहीची पुनरुज्जीवन करणारे महात्मा बसवेश्वर, या महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याची कर्नाटक येथे कटक चिंचोली या गावी विटंबना झालेली आहे आणि ती एकदम निंदनीय अशी घटना आहे. या घटनेमागे असामाजिक कोणत्याच तत्वांनी काम केलं, त्याचा शोध प्रशासनाने घ्यायला पाहिजे. त्यासाठी आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत व तहसील कार्यालयामार्फत निवेदन दिले आहे आणि या घटनेचा आम्ही सर्व समस्त वीरशैव लिंगायत समाज जाहीर निषेध करतो आणि त्या समाजकंटकांना अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करी अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. महात्मा बसवेश्वर महाराज की हर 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 भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.